बिनधास्त बाया. कवयित्री लक्ष्मी यादव, वाचक स्वर Smita Saindankar. ऐकूया बिनधास्त बाया. बिनधास्त बाया एकत्र आल्या की तुफान उधळतात. बिनधास्त बाया एकत्र आल्या की तुफान उधळतात, धुडकावून लावतात त्यांच्याविषयीच्या समजांना. या बाया एकमेकींना जिवंत ठेवतात, तगवतात, जगवतात, बाहेर काढतात असह्य वेदनेतून. वर्षानुवर्ष या बिनधास्त बायांनी जगवलं आहे पुरुषांच्या निबर दुनियेला आणि सामावून घेतलं आहे पुरुषाला अधिक समृद्ध माणूस बनण्यासाठी. या बाया झेपत नाहीत त्यांच्या हसण्यावर बंधन घालणाऱ्या पुरुषांना. या बाया झेपत नाहीत त्यांच्या हसण्यावर बंधन घालणाऱ्या पुरुषांना, कधीच गवसत नाहीत त्यांना रोखणाऱ्या डोळ्यांना. या बाया सुगंधतात त्यांच्यासोबत फुलणाऱ्या डौलदार पुरुषासोबत आणि झेपावतात त्याला घेऊन आनंदाच्या असीम आकाशात. या बिनधास्त बायांचं स्वतःचं असं जग आहे. तिथं त्या बडबडतात, गाता गाता आनंदाने नाचतात, हसता हसता आवेगाने रडतात. याच बायांनी नाकारली जुगी उगीची गुलामी आणि यांनीच मोकळं केलं माणसांना. या बाया जननी आहेत, हे विश्व त्यांचं ऋणी आहे. या बाया बोरी बाभळी आहेत अन गुलाबाची झाडंही. या बाया बोरी बाभळी आहेत अन गुलाबाची झाडंही. प्रेमाच्या कमी जास्त पाण्यावर जगणाऱ्या, तरीही असीम जगणं पसरवणाऱ्या. या बिनधास्त बाया पुरुषी पुरुषांना मुरदाड बनून ऐकवतात.
या बिनधास्त बाया पुरुषी पुरुषांना मुरदाड बनून ऐकवतात, मला काही फरक पडत नाही, मला काहीही फरक पडत नाही. पितृसत्तेला कमकुवत करत त्या झेपावतात त्यांनीच निर्माण केलेल्या उत्तुंग आकाशाकडे. या बायांना कल्पना आहे, त्यांच्या आकाशात झेपावणं अवघड आहे, म्हणूनच त्या थव्यांनी उडतात. वादळात एकमेकींचा हात घट्ट धरतात. या बिनधास्त बाया सांगतात वारसा सावित्री अन इंदिरेचा. या बिनधास्त बाया सांगतात वारसा सावित्री अन इंदिरेचा, बाबासाहेब अन फुल्यांचा, मायेचा आणि प्रेमाचा. बिनधास्त बाया. कवयित्री लक्ष्मी यादव. वाचक स्वर स्मिता सैंदानकर.